पाऊले चालती पंढरीची वाट. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचे त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरला प्रस्थान. धन्य धन्य निवृत्तीनाथा काय महिमा वर्णावा असे अभंगमुखी गात हातात वारकरी संप्रदायाच्या पताका, महिलांनी डोक्यावर घेतलेले तुलसीपात्र, विनेकरी, टाळकरी, मानाच्या दिंड्यांसह हजारो वारकऱ्यांनी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा जय जयकार करीत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले.
श्री ज्ञानदेव सद्गुरु श्री निवृत्तीनाथ महाराज की, विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज की, संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज की.
शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या आषाढी वारीनिमित्त संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी सोहळ्यासाठी कालपासूनच मानाच्या दिंड्यांसोबत हजारोंच्या संख्येने वारकरी भाविक त्र्यंबकेश्वर येथे दाखल झाले होते. सकाळी निवृत्तीनाथांच्या मंदिरात संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची विधिवत पूजा करण्यात आली. यानंतर संस्थांच्या वतीने मानाच्या दिंड्यांचे प्रमुख यांना नारळ व कपाळी बुक्का लावून सत्कार करण्यात आला. यानंतर पुंडलिक वरदे हरिविठ्ठलचा गजर करीत पायी दिंड्या सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. पाना फुलांनी सजवलेल्या चांदीच्या रथामध्ये संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची मूर्ती व पादुका ठेवण्यात आल्या होत्या. रथास फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. रथाच्या पुढे बैलगाडीमध्ये नगारा ठेवण्यात आला होता. त्यामागे बैलगाडीसह सनई चौघडा होता. त्यामागे बँड पथक होते. रथाच्या पुढे मानाचा संत निवृत्तीनाथांची समाधी संस्थान श्री विठ्ठल मंदिर गावठा दिंडी सिन्नर, ह भ प श्री एकनाथ महाराज गोळेसर दिंडी कुंदेवाडी सिन्नर, ह भ प मोहन महाराज बेलापूरकर दिंडी पंढरपूर या चार दिंड्या होत्या. तर रथाच्या मागे मानाच्या पस्तीस दिंड्या अतिशय शिस्तबद्धरित्या सहभागी झाल्या होत्या. खासदार राजा भाऊ वाजे यांच्या हस्ते रथापुढे नारळ वाढवून वारीला प्रारंभ करण्यात आला. यावेळी देवळालीच्या आमदार सरोज आहिरे, आमदार निर्मला गावित, भाजपा आध्यात्मिक आघाडी प्रमुख आचार्य तुषार महाराज भोसले, भाजपचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, शिवाजी चुंबळे आदी मान्यवर उपस्थित होते. दुपारी अडीच वाजता नाथांच्या मंदिरासमोरून पालखी प्रस्थान झाले. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचके यांनी त्यांच्या पतीसह संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या मूर्तीस कुशावर्त तीर्थावर स्नान घालून पूजाभिषेक केली. यावेळी विश्वस्त तथा पुजारी ह भ प जयंत महाराज गोसावी, संस्थानचे अध्यक्ष ह भ प कांचन जगताप, सचिव अमर ठोंबरे, पालखी सोहळा प्रमुख नारायण मुठाळ, विश्वस्त निलेश गाढवे, श्रीपाद कुलकर्णी, मनोज कुमार राठी, राहुल साळुंके, गोकुळ गांगुर्डे, सोमनाथ घोटेकर, सच्चिदानंद गोसावी, महामंडलेश्वर डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर, ह ब प माधवदास राठी, ह ब प योगेश महाराज गोसावी, व्यवस्थापक गंगाराम झोले, संदीप मुळाने, विष्णू बदादे, दादा आचारी आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनीही पालखी प्रस्थान सोहळ्याला भेट देऊन वारकऱ्यांशी संवाद साधला. माजी नगराध्यक्ष सुनील अडसरे यांच्या बैलजोडीला महानिर्वाणी आखाड्यापर्यंत बैल जोडण्याचा मान मिळाला, तर तेथून ते सातपूरपर्यंत ब्राह्मणवाडे तालुका त्र्यंबकेश्वर येथील शेतकरी रामदास लक्ष्मण गोरे यांची खिल्लारी बैलजोडी, तर सातपूर ते पारेगावपर्यंत संपत उत्तम शेळके राहणार शिवडा तालुका सिन्नर यांची बैलजोडींना मान असणार आहे. पुढे डोंगरगणपासून रामदास गोरे व संपत शेळके यांची बैलजोडी आलटून पालटून रथाचे सारथ्य करणार आहेत. यानंतर पालखीने त्र्यंबकेश्वर मंदिराच्या दिशेने कूच केली. यावेळी मंदिरात भगवान त्र्यंबकराज व संतश्रेष्ठ निवृत्ती महाराजांची भेट घडविण्यात आली. मंदिरासमोर अभंग गायन करण्यात आले. रथाच्या पुढे मोठ्या संख्येने अश्व सहभागी झाले होते. पहिल्याच दिवशी पालखीचा थेट सातपूरपर्यंतचा पायी प्रवास सर्वांनाच अवघड होतो, म्हणून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थानने मागील वर्षीपासून पालखीचा पहिला मुक्काम त्र्यंबकेश्वर शहरालगतच्या व संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचे गुरु श्री गहिनीनाथ महाराजांचे समाधी स्थानावर म्हणजेच प्रयाग तीर्थासमोरील श्री पंचायती निर महानिर्वाणी आखाड्यात मुक्काम करण्यात आहे. वाजत गाजत या ठिकाणापर्यंत त्र्यंबककरांनी पायदिंडीत निरोप दिला. पंढरपूर वारीचा पहिला मुक्काम त्र्यंबकेश्वर जवळच असल्याने त्र्यंबकवारीस व पंचक्रोशीत रहिवाशांच्या सहकार्यातून वारकऱ्यांसाठी मंडप, भोजन आदी सर्व व्यवस्था उत्तम करण्यात आली होती. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, डॉक्टर राजेंद्र बागुल यांचेसह बारा आरोग्य कर्मचाऱ्यांचे पथक संपूर्ण वारीत सोबत असणार आहे. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोतीलाल पाटील उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर होमगार्ड पथक अहिल्यानगरपर्यंत दिंडीसोबत पायी चालणार आहे. त्र्यंबकेश्वरची पालखी ही सत्तावीस दिवसात पंढरपूरला पोहोचणार आहे. दिंडीच्या पायी वाटचालीस जी गावे येतात त्यांना वारीचे वेळापत्रक पूर्वीच पाठवण्यात आले होते. पंढरपुरात सोळा जुलैला संत निवृत्तीनाथांची पालखी पोहोचेल. त्र्यंबकेश्वर ते पंढरपुरी पायी अंतर जवळपास चारशे पन्नास किलोमीटर आहे. पालखीला जाऊन येऊन असा एकूण एकोणपन्नास दिवसांचा कालावधी लागणार आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आज सहकुटुंब श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे हजेरी लावून निवृत्तीनाथांच्या पालखी प्रस्थानात सहभाग नोंदवला. राज ठाकरे यांचे दुपारी सव्वा वाजेच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आगमन झाले. मनसेचे तालुका प्रमुख नवनाथ कोठुळे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब सावंत, जिल्हा सचिव भूषण भुतडा, जिल्हा संघटक मोहन सूर्यवंशी, शहराध्यक्ष सुयोग नार्वेकर, दिनेश नाईकवाडी, डॉक्टर सावंत, यश शिखरे, साहिल फडके, राहुल वावळ यांचे यशोचित स्वागत केले. त्यानंतर त्यांचा ताफा निवृत्तीनाथ मंदिराकडे रवाना झाला. नाथांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेऊन त्यांनी आरती केली.
हस्ते प्रस्थानाच्या पालखीचे पूजन करण्यात आले. यावेळी निवृत्तीनाथ मंदिर स्थान संस्थानच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर त्यांनी मंदिरात जाऊन भगवान त्र्यंबकराजाचे दर्शन घेतले. यानंतर त्यांचा ताफा नाशिककडे रवाना झाला. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.